Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचं मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव.
चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, 8459888481.
ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये शेतकरी संपावर गेलेले होते त्यावेळी त्या शेतकरी संपाला शिवसेनेनं पाठिंबा दिलेला होता आणि त्यावेळी शेतकऱ्यांच्या बाजूने शिवसेनेनं भूमिका घेतलेली होती. पुढं महाराष्ट्र सरकारनं जी काय छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना आणली, अर्थात ती अवमान योजनाच होती, कारण बायकोचा अंगठा उठवा, नवऱ्याचा अंगठा उठवा, याचा अंगठा उठवा, त्याचा अंगठा उठवा, हे करून आमच्या पदरात काही पडलंच नाही. आणि त्यावेळी सुद्धा तुम्हाला ते काय फारसं पसंत पडलं नाही, तुम्ही कायम सरकारच्या विरोधात राहिला. तुम्ही मराठवाड्यात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केले, मोर्चे काढले, सरकारला शिव्या शाप दिल्या सरकारमध्ये राहून सुद्धा. तरी आम्हाला वाटलं की आज ना उद्या येतील, बहुतेक हे कात्रजचा घाट दाखवणार असतील सरकारला, आणि म्हणून आम्ही वाट बघत होतो कधीतरी येतील आणि अजून जरा बळीराजाला ताकद मिळेल. पण वाट बघता बघता तुमच्या खिशातले जे राजीनामे होते ते राजीनामे विरघळून गेले, ते काय बाहेर कधी आलेच नाहीत हे आत्ता आम्हाला कळालं. तुम्ही असंही म्हटला होता की दिल्लीहून अफजल खानाच्या फौजा महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत आणि आता आपल्याला एकवटून त्यांचा मुकाबला केला पाहिजे. तुम्ही अमित शहाला अफजल खान म्हटला, तुम्ही त्यांचा कोतळा काढणार होता, पण तुम्हाला अमित शहानी कशी मिठी मारली, काय मारली मला माहित नाही, पण अलीकडं तुम्ही अमित शहाबद्दल चांगलं बोलताय आणि अमित शहा तुमच्याबद्दल चांगलं बोलताय आणि नरेंद्र मोदी तुम्हाला धाकटा भाऊ म्हणतात, यातलं रहस्य मला काही कळालेलं नाही, महाराष्ट्राच्या जनतेलाही कळालेलं नाही. आमच्यासारख्या फाटक्याच्या नादाला लागू नका, एकदा आमचं तोंड सुटलं तर तुम्हाला अडचणीचं होईल. हा फक्त सलामीचा आणि सुरुवातीचा इशारा. तुमच्यासाठी पवार साहेबांच्या विरोधात मीच होतो, जयंत पाटील साहेबांच्या विरोधात मीच होतो आणि आज मोदी शहाच्या आणि देवेंद्र फडणवीसच्या विरोधात मीच आहे. संगत कुणी कुणाची सोडली? 1992 पासून मी चळवळीत आहे, 1995 पासून मी अधिक जास्त राज्य पातळीवर चळवळीत आलो आणि त्यावेळेपासून आज अखेर 27 वर्षामध्ये मी कधीही शेतकऱ्याची संगत सोडलेलं नाही आणि भविष्यातही सोडणार नाही. शेवटचा श्वास असेपर्यंत मी शेतकऱ्यांच्या बरोबरच असणार आहे, लक्षात ठेवा.
ज्यावेळी माझ्यावर जातीयवाचक वक्तव्य केलं अशी नोटीस आले, नोटीस मला बजावले शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता, शनिवारी सुट्टी, रविवारी सुट्टी, यांच्या कार्यालयाला कुलूप होतं, पण तरी सुद्धा शुक्रवारी 6 वाजता नोटीस बजावले. 24 तासाच्या आत खुलासा करा, नाहीतर तुम्हाला आरोप मान्य आहे असं समजून तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. मला एक सांगा की दुसऱ्या 2 दिवशी कार्यालय बंद राहणार आहे हे माहीत असून यांनी मला 24 तासाची मुदत का दिली? म्हणजे मला खुलासा करता येऊ नये आणि गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक सरकारी यंत्रणेचा वापर करून आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करत असाल. अरे किती दिवस अडवणार आहे? बघता बघता 23 तारीख निघून जाईल, मग मैदानात आम्हीच आहोत, बघूया मग काय होतंय ते. या सगळ्या भाजपवाल्यांचं, शिवसेनावाल्यांचं लगान फेडण्यासाठी ही मी बॅट हातात घेतलेली आहे. तुम्ही सगळे फक्त पाठीशी राहा.
महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 4 ते 5 सभांना ते आले, त्या सर्व सभांमध्ये त्यांचा अटॅक होता, त्यांची टीका होती, ती फक्त आणि फक्त sharad pawar साहेबांच्यावर होती. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यातून एक अर्थ कळतो. एक म्हणजे महाराष्ट्र जिंकायचं असेल तर आघाडीचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं बलस्थान म्हणून sharad pawar साहेबांच्यावर टीका करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे आता भारतीय जनता पक्षाला कळलंय. महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघात मी जाऊन आलो, त्या मतदारसंघाचं चित्र मित्रांनो आज अशा पद्धतीने आहे की पुन्हा त्या भागात भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेला मतदान करायचं नाही ही धारणा जवळपास महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात पक्की झालेली आहे. आम्ही यापूर्वी raju shettiंना विरोध करत होतो, पण या देशातलं सरकार घालवायचं असेल तर समविचारी सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी करत असताना आम्ही त्यांना निमंत्रित केलं आणि त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवणार हे काही प्रश्न विचारले आणि आमच्याबरोबर आघाडी केली. या देशातल्या गोरगरिबांच्यासाठी काँग्रेसची युपीएची जी आघाडी आहे ती अधिक सामर्थ्याने काम करेल असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. आपल्याकडे काही जमत नाही म्हटल्यावर या मतदारसंघामध्ये जातीय प्रचार करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, त्यातून आपण सावध राहा. आजपर्यंत raju shettiंना आपण मतदान केलंय ते शेतकरी या नात्यानं, तुमचं आणि त्यांचं नातं हे शेतकरी समाज म्हणून आहे आणि म्हणून आपण कायम त्यांच्या मागे उभा राहिलेला आहात. आम्ही सगळे आज त्यात सहभागी झालेलो आहे. तर या देशात शेतकऱ्यांचे प्रश्न अधिक प्रभावीपणाने सुटावेत ही भूमिका घेऊन उभा राहिलेलो आहे. मगाशी कोणीतरी मराठा मोर्चांचा उल्लेख केला.
आज 56 महाराष्ट्रात मराठी मोर्चे निघाले, 43 आमच्या युवकांनी बलिदान केलं. त्यावेळी त्या मोर्चांची सामना आणि शिवसेनेमधून एक कार्टून काढून थट्टा करण्यात आली. हे मूक मोर्चे नाहीत, हा मुका मोर्चा आहे, अशी सामनाने या सगळ्या मोर्चांवर टीका केली. हे विसरता कामा नये. धनगर समाजाला या सरकारने फसवलं, धनगर समाजाला वाऱ्यावर सोडलं. लिंगायत समाजाचे प्रश्न यांनी अजून हातात घेतले नाहीत, सोडवले नाहीत, किंबहुना त्यांच्या मोर्चाला सामोरं जाण्याचं दायित्व देखील दाखवलं नाही. मुस्लिम समाजाला आमच्या सरकारने काही आरक्षण देण्याची भूमिका स्वीकारली, ती कशी मोडीत निघेल हा प्रयत्न देखील मागच्या दाराने हे सरकार करत राहील. या देशातल्या सर्व जाती धर्माने आज निर्णय घेतलेला आहे की 2014चं विकासाचं स्वप्न दाखवणारा हा माणूस फसवा निघाला, उद्याच्या निवडणुकीत याचा पराभव करूया आणि पुन्हा एकदा या देशामध्ये बहुजनांचं, सर्वसामान्य शेती शेतमजुरी करणाऱ्या माणसाचं अस्तित्व पुन्हा एकदा ताकदीनं उभा करूया. हीच भूमिका घेऊन देशात आज हळूहळू वेगळी प्रतिक्रिया उमटायला लागली आहे.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.